आदिवासी संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेला फावले खेळ. हासरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजरा श्रावण आला, या उक्तीप्रमाणे हिंदू धर्मीयांचे विविध सणसमारंभ श्रावण महिन्यामध्ये आरंभ होतात. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यातील मेळघाटातील आदिवासींचा असलेला खेळ म्हणजे फावल्या. श्रावण महिन्यात येणाऱ्या नागपंचमीच्या दुसऱ्या दिवसापासून मेळघाटामध्ये फावले खेळायला सुरुवात होते. त्यामध्ये सर्वात जास्त लहान मुले फावले खेळताना मेळघाटात दिसून येतात. फावले खेळण्यालासुद्धा स्किल लागतं. फावले खेळणे सर्वसामान्य व्यक्तींना जमत नाही, मात्र आदिवासी मुलं ते सहज करतात. आदिवासी मुलं जंगलातील दोन जाड काठ्या गोळा करून त्या काठीवर आपले दोन पाय बसतील अशा चपट्या परातीवर त्याला दोरीने बांधून त्यावर खेळ करतात. एकंदरीत आदिवासी मुलं या फावलेमध्ये रमून जातात. तसेच झोका हा खेळसुद्धा मेळघाटामध्ये सुरू होतो. पोळ्याच्या दिवशी त्याचे नदीत विसर्जन करतात.